सोलापूर लोकसभेसाठी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी जाहीर सभा घेतली. या सभेनंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला. या पार्श्वभूमीवर आज पंढरपूर शहरातून भाजपचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसाट यांच्याशी सोलापूर व्हायरलने संवाद साधला असता नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष आप की बार चारशेचा पाराचा नारा पूर्ण करेल, तसेच सोलापूर जिल्ह्यातील विकास कामावरून पुन्हा एकदा भाजपचे उमेदवार राम सातपुते विजयी होतील असा विश्वास व्यक्त करत कैलासवासी भारतनाना भालके यांच्याप्रमाणेच पंढरपूर मंगळवेढा शहरात स्वर्गीय सुधाकर पंत परिचारकांचा करिश्मा कायम असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राम सातपुते बाजी मारतील असा विश्वास व्यक्त करत काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भादुले यांना त्यांनी प्रत्युत्तर दिले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनी आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत शहराध्यक्ष विक्रमजी शिरसाट. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की कालच सोलापूर जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी यांची सभा झाली आहे आणि त्यामुळं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण तापलं आहे, तर कार्यकर्त्यांमध्ये आनंदोत्सव पाहायला मिळत आहे. या सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी लोकसंदर्भ लोकसभेच्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, लोकसभेच्या निवडणुकी चालू आहे, रणधुमाळी चालू आहे, एक भाजपचे शहराध्यक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं?
कालच आपल्या देशाचे प्र प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची सोलापूर येथे जाहीर सभा पार पडली. आपल्या सोलापूर मतदारसंघाचे उमेदवार रामभाऊ सातपुते असतील किंवा माढ्याचे उमेदवार निंबाळकर साहेब असतील यांच्या प्रचारार्थ काल सभा पार पडली आणि आपण सगळेच त्या सभेसाठी प्रत्यक्षात उपस्थित होतो. कशा पद्धतीचा प्रतिसाद जनतेतून आहे हे आपल्याला समजलंच असेल. आत्तापर्यंत जे देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी काम हे जनतेच्या समोरच आहे आणि येत्या काळामध्ये आमचा भारतीय जनता पार्टीचा एकच अजेंडा असणार आहे की आपकी बार चारसो पार, चारशेच्या वरतीच खासदार यावेळेस निवडून मोदी साहेबांची येणार आहे. त्याच्यामुळे आमच्या पांडुरंग परिवार असेल, पंढरपूर शहर तालुका भारतीय जनता पार्टी असेल, यात आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे.
एकीकडे मागील दोन खासदार जे काय होते ते निष्क्रिय असल्याचं काँग्रेसकडून बोललं जातं आहे, विकास कामं झालेले नसल्याचं बोललं जातं आहे, त्याचा फटका पंढरपूर शहरातून बसू शकेल का? कारण की पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र आहे, तुम्ही देखील येथील एक नगरसेवक आहात, काय वाटतं?
आत क कसं आहे म्हणजे आता हे निवडणूक देशाची निवडणूक आहे. खासदारांचं काम काय नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्यासारखे ते उपस्थित राहू शकत नाही. ते डायरेक्ट देशाच्या विकासाबाबत निर्णय घेऊ त्यांनी त्यांच्या त्यांच्या खासदारांनी खासदार प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कामं केलेलीच आहे. संपर्क थोडा कमी पडत असेल तर म्हणजे विकासाबाबत त्यांनी ठोस निर्णय घेतलेले आहेत, कामं चांगली केलेली आहेत. त्याच्यामुळं मला वाटत नाही की यांचा थोडा संपर्क कमी पडलेला असेल. जरी थोडा पडला असला तरी रामभाऊ सातपुरे सातपुते हे चळवळीतून पुढं आलेले कार्यकर्ते आहेत आणि नक्कीच जर ते भविष्यामध्ये खासदार ते होणारच आहेत, झाले तर अजून चांगल्या पद्धतीचा विकास आपल्याला सोलापूरमध्ये दिसून येईल.
वारंवार काँग्रेसकडून डिवचलं जातं की पंधरा लाख खात्यावर आलेले नाहीत. त्याच पद्धतीने सोलापूरची चादर जे जवानला नेली जाणार होते जवानांना कड ती मोदीने नेली नाही. विकास कामावरून बोलायच्या ऐवजी जय श्रीरामचं नाव दिला जातोय, मुद्द्याचं बोला हा वारंवार बोलला जातंय. तुम्हाला काय वाटतं?
आता आपण बघितलं बघ बघत आहे की गोरगरिबांसाठी उज्ज्वला योजना असेल किंवा किसान यांच्यासाठी प्रत्येकी सहा हजार रुपये त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. वे वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आत्तापर्यंत देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली गरीब सामान्य जनतेला मिळालेलं आहे. आणि विरोधकांचं काय काम आहे, खोटं बोल पण रेटून बोल, आणि त्यांना काय फक्त मोदींवरती टीका केली म्हणजे आपण निवडून आलो का काय असं वाटतं, पण त्यांचा हा मोठा गैरसमज आहे. आणि येत्या सात मे रोजी जे मतदानरूपी आशीर्वाद नरेंद्र मोदी यांना मिळणार आहे त्याचा निकाल चार मला वाटतं जूनमध्ये आपल्याला दिसूनच येईल की नरेंद्रभाई मोदी यांनी देशाचा विकास केला आहे का नाही केला आहे.
मोदींची जादू कायम आहे असं मला वाटतं.
हो, आता तुम्ही आता मग मी काय देशाचं वगैरे तुम्हाला बाकीचं बोलत नाही. आपण आपण सगळेच काल आपण सोलापूरमध्ये होतो. लोकांचा जनमत कसं होतं, कोणत्या पद्धतीने होतं, सोलापूरमध्ये लोकांना उभा राहायला पण जागा नव्हती. एक छावणीचं रूप त्या सभेला प्राप्त झालं होतं. याच्यावरूनच मला वाटतं की मोदीचा मोदी साहेब असतील किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सातपुते असेल, निंबाळकर असेल, यांचा प्रचंड बहुमताने विजय नक्की आहे.
पांडुरंग परिवारामध्ये तुम्ही एक सदस्य आहात, परिचारकांचे निकटवर्ती आहात, एक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे, यावर तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच उत्साहाचं वातावरण आहे देशामध्ये. जे आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी केलेलं कार्य असेल किंवा राज्यामध्ये आदरणीय दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं काम असेल किंवा पंढरपूर तालुक्यामध्ये आदरणीय प्रशांतराव परिचारक मालकांनी केलेलं काम असेल, त्या कामाच्या जोरावरच आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे.
परिचारकांचा करिश्मा ज्या पद्धतीने पोटनिवडणुकीत होता त्याच पद्धतीने तुम्हाला सोलापूरमध्ये पाहायला मिळेल का?
नक्कीच पाहायला मिळेल, कारण आदरणीय प्रशांतराव परिचारक मालकांच्या मार्गदर्शनाखाली सातशे ते आठशेचा गाड्यांचा ताफा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून काल नरेंद्रभाई मोदी यांच्या प्रचारार्थ सभेसाठी गेला होता. आणि गेल्या चार ते आठ दिवसामध्येच जे म मंगळवेढ्यामध्ये जी सभा झालेली आहे पांडुरंग परिवाराची, अतिशय मोठ्या प्रमाणाची सभा, चांगल्या पद्धतीची सभा झालेली आहे. आणि तसेच पंढरपूर शहर असेल किंवा बावीस गावं असतील त्यामध्ये होम टू होम प्रचार, घोंगडी बैठकीच्या मार्फत प्रचार यंत्रणा अतिशय स्तुत्यपणे प्रशांतराव परिचारक मालकांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि नक्कीच पंढरपूर तालुक्यातून जास्तीत जास्त प्रमाणाचं लीड हे रामभाऊ सातपुते यांना मिळणार आहे.
एकीकडं तुम्ही परिचारकांच्या घोंगडी बैठका सांगितल्या किंवा त्यांच्याबाबत पुन्हा एकदा म्हणजे परिचारकांचा करिश्मा पाहायला मिळेल असं तुम्ही आत्ता व्यक्त केलं, मात्र दुसरीकडे काँग्रेसचे शहराध्यक्ष राजेशजी भादुले यांनी देखील असं सांगितलेलं आहे की परिचारकांचा करिश्मा वगैरे काही नाही, तर स्वर्गीय भारत नानांचा करिश्मा कायम आहे आणि काँग्रेस काँग्रेसच पंढरपूर आणि मंगळवेढ्यातून लीड घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. काय वाटतं?
आता ज्या त्या पक्षाची भूमिका भूमिका ज्यांच्या त्यांच्या लेवलनी बरोबर आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी म्हणलेले आहेत की आदरणीय भारत नाना भालके यांचा करिश्मा आहे, त्याच पद्धतीनं स्वर्गीय कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांचा पण करिश्मा या पंढरपूर तालुक्यामध्ये आहे, हे त्यांनी विसरून चालणार नाही. आणि ये येत्या काळामध्ये तुम्हाला दिसूनच येईल की पंढरपूर तालुक्यामध्ये, पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा माढा तालुक्यामध्ये जे आपले जे मतदारसंघातली गावं आहेत त्यामध्ये कोण बाजी मारेल हे लवकरच तुम्हाला दिसून येणार आहे.
तरी अंदाजे किती लीड मिळू शकते?
अंदाजे लीड किती मिळेल काय हे निवडणुकीनंतर समजेलच, परंतु नक्कीच आम्हाला ज्या विधानसभेला जे लीड भेटलं त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात लीड ह्या निवडणुकीत नक्की भेटेल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीत सोलापूर लोकसभेचा आढावा त्यांनी आपल्या सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून मांडलेला आहे. ज्या पद्धतीनं स्वर्गीय भारत नाना भालके यांचा करिश्मा आहे त्याच पद्धतीनं स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचा करिश्मा असून लवकरच सोलापूर जिल्हा असो किंवा माढा मतदारसंघ असो, या दोन्हीही उमेदवार हे दोन्हीही उमेदवार निश्चित बाजी मारतील असा विश्वासच त्यांनी आता व्यक्त केलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.